तर नमस्कार मित्रांनो, मी Rushikesh Chaudhari, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे संकट चतुर्थी मित्रांनो. संकट चतुर्थी म्हणजे आपण गणपती मंदिरावरती आज जाणार आहोत. म्हणजे आले तिथं तर या स्टेशनवरती इथं हा हायवे आहे, नॅशनल हायवे 6 नंबर आहे मित्रांनो. तर आपण संकट आणि पुढे आलेलो आहे पारधीला. तर मागे मंदिर आहे, बघू शकतो इथं मित्रांनो. इकडे जा. मित्रांनो, या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथली जी मूर्ती आहे जे काळ्या या दगडापासून बनवलेली पूर्ण मूर्ती बनवलेली आहे आणि हिचं वजन आहे 100 टन आहे मित्रांनो. 374 मूर्ती आणि आजूबाजूला रिद्धी सिद्धीचं स्थापना बी केलेली आहे आणि हे भव्य मंदिर. आणि इथलं जे भारतामध्ये हिचं सगळ्यात मोठं म्हणजे उंचमध्ये हिचं नाव नोंदले जातं मित्रांनो या मूर्तीचं. आणि इथलं एक वैशिष्ट्य वर्ल्ड बी म्हणजे भारतातील सगळ्यात आणि गेटाचं पण सगळ्यात मोठं, भारतातील सगळ्यात मोठं मित्रांनो, ते बंद करता आपण फाटक त्याला म्हणता.
शटर
तर चला तर आपण आज संकट चतुर्थी आहे, त्याच्यामुळे आपण गणपती दर्शन करण्यासाठी बी आलेलो आहे पारधीमध्ये. आणि लोकेशन पारधी मित्रांनो. तो बघा इथं मंदिर आहे. चला तर आपण आता जाणार आपण मंदिराजवळ. ओके, तर चला लेतो काही सबस्क्राईब करायला विसरू नका. जळगाव पब्लिक सबस्क्राईब करा. आपण गणपती बाप्पा की जय. चला. मंदिराचा गेट आहे मित्रांनो. हे मंदिर चला समोरला इथे छोटं छोटं दुकान आहे मित्रांनो. हा मंदिराचा गेट मित्रांनो, इथं बघा तुम्हाला सांगितलं मी मंदिराचा गेट. इथं चप्पल वगैरे काढा. हे बघा मंदिराचा गेट. हे बघा. इकडनं दर्शनासाठी हे बघा मूषकराज इथे बसलेले, इथं मूषकराज आहे, इथं घंटा आहे. हा बा
मित्रांनो, 200 किलोचा विशाल घंटा.
हे बघा इथं मूषकराज मित्रांनो. आता इकडनं लाईन मध्ये म्हणजे इथं गर्दी नाही तेवढी, कारण की इथं सगळं मोकळं असतं मित्रांनो. आणि मूर्ती खूपच छान आहे आणि खूपच मोठी आहे. आणि ही मूर्ती अशी तुम्ही पहिले पाहिली नसणार. आणि त्याच्या भारतामध्ये काहीतरी नोंद आहे आपल्या मूर्तीचा. वर्ल्ड रेकॉर्ड नाही म्हणत होतं, भारतातील रेकॉर्डमध्ये नोंद आहे मित्रांनो. आणि इथं बघा मागे जी आपण म्हणतो ना राजस्थानमध्ये जशी कला असते ना, ती काचेची कला, त्यांनी काचेची कलामध्ये इथे बांधलेलं आहे. दिसतंय का इथं बघा काच टाईप बनवलेलं आहे. आणि इथं समोर आहे गणपती बाप्पाची मूर्ती मित्रांनो. चला आता दर्शन करूया पहिले, मग व्हिडिओ शूट करू थोडा. हे बघा लोकांची गर्दी.
तर मित्रांनो, संकष्ट चतुर्थीचा पवित्र दिवस आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाने दिवसाची सुरुवात करण्यापेक्षा चांगलं काहीच नाही. मित्रांनो, इथे दर संकष्ट चतुर्थीला भाविकांची मोठी गर्दी होते. आपले सिद्धिविनायक बाप्पांचे दर्शन घेऊन मनातलं एक अदृश्य शांतता आणि ऊर्जा मिळते. मित्रांनो, भाविक येथे मोदक अर्पण करून आपली मनोकामना व्यक्त करतात आणि असं म्हणतात की बाप्पा प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करतो.
थायलंडमध्ये बी मूर्ती, थायलंडमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती
तर मित्रांनो, तर नक्कीच पाळधीला तुम्ही भेट देऊ शकता इथं.
न्यूझीलंड पूर्ण नावावर गणपती समाधी बघा.
जर तुम्ही जळगावला आलात तर पाळधी सिद्धिविनायक गणपतीला दर्शन घ्या मित्रांनो, कारण बाप्पांचं हे स्थान खरोखरच अदृश्य आहे मित्रांनो.
जिथे जिथे गणपती बाप्पाचं सिद्धिविनायकाची
तर नक्कीच भेट द्या. हे बघा बाप्पाचे रूप मित्रांनो. तर आपण मूषकराज बघितलं तिथं, तर मूषकराज 6 फूट उंच मूषकराज विराजमान आहे मित्रांनो इथं. आणि 125 फूट उंच शिखरावर 9 फूट उंचीचा कळस आहे. हे खूपच छान आहे मित्रांनो इथं. आणि आपण इथं मूर्ती बघू शकता आणि इथे मूर्ती आहे मित्रांनो बाप्पाची आणि बाजूला.
इकडे चाल, इकडं दर्शन. मित्रांनो, हे सिद्धी म्हणजे गणपतीचा आजूबाजूला म्हणजे बुद्धीचे देवता आहे मित्रांनो हे. मित्रांनो, हे बघा थायलंडमध्ये बी इथं न्यूझीलंड, जिथे जिथे गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे इथं बघा. इंडोनेशियामध्ये, अफगाणिस्तानमध्ये बी आहे, USA मध्ये बघा गणपतीची मूर्ती. दुरून बघा लागेल हे गणेश तुम्हाला. हे बघा मित्रांनो, समोर आहे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तुम्हाला सांगितलं सर. आणि इथं बसण्यासाठी असं म्हणजे सोय केलेली असते. जो जो कोणी येणार इथं त्याला इथं आरामात तुम्ही दर्शन करू शकता, काही विषय नाही एवढा मित्रांनो. आणि इथं तुम्हाला लावलं मी विषय म्हणजे बघा. कुठे आहे? जपानमध्ये मूर्ती आहे, जपानने कोरलेली आहे, इंडोनेशिया, जपान. हे बघा पंखा बी लावलेला आहे इथं बघा. सध्याला थंडीचा महिना चालू आहे, बांधकाम मित्रांनो. 100 टनाची मूर्ती मित्रांनो ही, म्हणजे जे शिला होती 400 374 टनाची, तर त्याच्यामधून पूर्ण कोरीव काम करून मित्रांनो तर 100 टनाची मूर्ती पूर्ण तयार केलेली आहे. आणि बघा, आणि इथं मंदिर वगैरे इथं. मित्रांनो 5 एकर मध्ये पूर्ण परिसराची बांधकाम केलेलं आहे, म्हणजे बांधकाम नाही केलेलं आहे, मंदिर बाकीचं केलेलं आहे. पूर्ण परिसर 5 एकर नाही दिलेला आहे हा. मूर्तीची उंची 31 फूट मित्रांनो, 31 फूट मूर्तीची उंची आहे. 15 फुटाचे रिद्धी सिद्धी मित्रांनो. आणि तिथं तुम्ही गणपती आजूबाजूलाच आहे रिद्धी सिद्धी. मित्रांनो मंदिराच्या परिसरात आपल्याला आज उपवास असल्यामुळे तर आपल्याला प्रसाद भेटलेला आहे बघा, साबुदाणा, साबुदाणा खिचडी मित्रांनो. हे बघा. अरे ते बसून आपण खाऊया आणि इथून ब्लॉग एंड करूया मित्रांनो. आले ते दर्शन झालेलं आपल्याला एकदम दर्शन होतं मित्रांनो. इथं काही गर्दी वगैरे नसते, गर्दी होणार नाही मित्रांनो. खूपच मोठं मंदिर आहे, तुम्ही इथे येऊ शकता भेट द्यायला. तर आम्ही आता प्रसाद वगैरे खातो आणि ब्लॉगला राम राम करतो मित्रांनो. चला तर इथला परिसर मी दाखवला तुम्हाला आणि मंदिरचा फोटो काढू मित्रांनो. आता आपण आलेलो आहे साईबाबाच्या मंदिराजवळ. मित्रांनो साईबाबाचं मंदिर बी आता डेव्हलप करताय मित्रांनो, नवीन बांधकाम करताय. हे बघा, हे काम चालू आहे साईबाबाच्या मंदिराचं. आणि पुढच्या महिन्यात डिसेंबर महिन्यामध्ये साईबाबाची जत्रा इथं पारधीमध्ये. हे बघा, इथे पूर्ण हे बघा, वाळू वगैरे पडलेलं आहे. साईबाबा कुठे आहे? हो, तिकडं जाऊ. इथला परिसर चांगला झाला मित्रांनो. इथं लग्न आलं इथं बाजूला. हे बघा, इथं बी काहीतरी करतील नवीन जुगाड. हे बघा. चला तर मित्रांनो जाऊया आपण वापस जाऊया आता घरी. आणि इथलं म्हणजे तुझं दर्शन वगैरे केलं असणार. आता साईबाबाचं बी दर्शन पुढच्या महिन्यात होणार. साईबाबाची जत्रा येणार इथं, वापस येणार मित्रांनो इथं. तर 3 दिवस जत्रा चालली मित्रांनो इथं. शेवटच्या दिवशी महाप्रसाद असतो. तर आपण जाणार येणार तेव्हा तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा तोपर्यंत. ओके जळगावकर, चला तर आपण आता let's go video पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय भारत.